कोणत्या साईडचे तुम्ही लोक?
आम्ही म्हणजे
तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त झणझणीत असं आपलं chicken ग्रेव्ही. तो चला तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही वाढून घेतलेला आहे. तर आता मस्त आस्वाद. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच youtube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता मी रेडी झालेली आहे, संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत. तर नेहमीप्रमाणेच सगळं रोजचं रुटीन होतं तर तेच होतं. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहोत, नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता चालली आहे मी बाहेर, कारण की आज आहे आमच्या घरी party. तर कशाची party आहे काय आहे तर ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर nonveg असणार आहे, तर मग त्याच्यासाठी मी chicken आणायला चाललेली आहे. तर कोण येतं आहे कोण कोण येतं आहे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला ते आधी chicken घेऊन येते, कारण की हे लोक सहा वाजता घरी येणार होते. आम्ही घरीच बनवणार आहोत, तर घरी काय काय बनवणार आहोत, ऑर्डर काय काय करणार आहोत तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग हे लोक यायच्या आधी मी पटकन जाऊन chicken घेऊन येते. श्रियांशला घरीच ठेवणार आहे, श्रियांशी चाललेली आहे डान्स प्रॅक्टिस, तर ते तुमच्यासोबत शेअर. ते श्रियांश करतोय डान्स, कारण की त्याचे ॲन्युअल फंक्शन आहे एक तारखेला.
A few moments later.
तर तुम्ही पाहू शकता कोण कोण आले.
सामानाच आहे.
अरे एवढी मोठी कढई आहे रे.
हो
ही ही ना आली.
येते.
तर चला ही एक आलेली आहे, लास्ट टाइम तुमची ओळख करून दिली. ही कोण आहे तू सांग? माधुरी.
माधुरी.
तर ही माधुरी आहे आणि ही करणार आहे आज मसाला, आणि आम्ही दोघी हाताखाली करणार आहे फक्त. श्रियांश, श्रियांश काय पाहतोय?
हॅलो, हा बोल ना.
तर चला कसा मसाला करतोय ते तुमच्यासोबत शेअर. कांदा कट करून घेतलेला आहे.
हम्म चालेल. हम्म बाय.
तर इथे कांदा कट करून घेतलेला आहे.
हम्म. आणखीन एक बियरची बॉटल कुठे टाका.
तर इथे चालू आहे chicken मॅरिनेट करणे. ही मॅरिनेट करते. काय काय टाकले सांग रे.
सध्या फक्त मीठ आणि हळद टाकले सगळ्यांचा.
आता दही ॲड करते का?
हां हम्म करणार आहे.
तसंच करशील का कशात देऊ?
ॲक्च्युली चमचा घ्यायला पाहिजे, पण असू दे करू.
मी टाकू का?
नाही नाही बस थोडंच टाकते, नको. ते बंद करते.
हम्म.
याच्यात काढून घेऊ का?
थांब थांब दुसरं देते.
नाही दुसरं याच्यात आता टाकलंय दही.
दही टाकले आता.
हम्म.
सेल्फी स्टँड आहे का असं?
हम्म.
सेल्फी
हा दोन्ही पण होते.
मला पण ऑनलाईन मागवायचं इथे.
तेल लागेल. एवढं तेल पुरेल का? काढायला
मला टाकल्यावर लक्षात येईल. नाही, शिजवण्यासाठी पुरे ते एवढं.
पुरेल ना? हे करून देऊ का बंद? शिजलं असेल
ओपन करून घे म्हणजे तळायला.
हा बघ, हे होईपर्यंत.
जिरं जिरं दे ना दुसरं.
जिरं पण टाकता तुम्ही?
हो, म्हणजे पोरांना तो रस्सामध्ये आकार उतरतो ना.
हां ना.
मी नॉर्मली याच्यामध्येच थोडीशी चटणी बिटणी बी टाकून देते, कारण ते रामला खाऊ घालायचं असतं ना.
थांब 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 थांब.
मी कमी करते गॅस.
तर चला, तुम्ही पाहू शकता इथे आम्ही सगळा मसाला करून घेतलेला आहे, आम्ही म्हणजे हिनी. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो आहे. तर आता ही शिजायला टाकत आहे. तर नॉर्मल पहिले शिजून घेतो आणि मग पुढची प्रोसेस करूया. चला, आता कांदा गेलेला आहे. कांद्याला टाईम लागतो थोडा. मीठ टाकून देतो मग हे होईल.
हम्म. मग लवकर होईल.
हम्म. थोडंसं, कारण की तिने किती टाकलं मॅरिनेट करताना.
टाकलंय ना तिने.
बस.
अजून टाकलं पण तिने एकदम कमी टाकलं असेल.
हम्म. परत ह्याच्यात जास्त हे नको व्हायला. त्याने हलवायला येईल का?
हो,
उलथानच घेऊन पीस कट नाही व्हायचे.
जमेल तो. जमेल. हे
हां
मॅगी परत मी खूप कमी वापरते.
हां ना, आम्हाला भाकरीला त्याला हे चपातीला.
मग हा, म्हणजे मी म्हणजे फक्त चपातीला.
तुम्ही भाकरी नाही करत का?
डेली रात्री माझ्याकडे भाकरीच असते, कारण की दोन्ही टाइम चपाती नको.
हां ना. हां, सकाळी तर दोन टाईम नाही होत.
ते पोरांना बी त्रास, आपल्याला बी त्रास.
हम्म.
आणि हे बसूनच असतात ना, त्रास होतो, पोट वाढतं.
हां हां, जास्त पाणी बघ, एवढं पातेलं पुरेल.
हो, गरम करून घ्या.
हां, कोथिंबीर.
थोडी बारीक चिरते.
हम्म.
आली का गं
कोण आलंय? तू परत आली बघ, आम्हाला वाटलं हीच आली आहे.
सोडून आली. नाही नाही, म्हटलं मग इथे जाऊन जाते घरी, म्हणजे काय मदत पाहिजे तर.
हां.
कारण की आता घरी जाईल ते.
आता इथलं हे नॉर्मली शिजवायचं होऊन गेलं, मसाला होऊन गेला आपला. आपण साडेसातला जाऊ.
हां, साडेसातला जाऊ.
हां,
मग मी आवरू कधी आणि पोरीला आणाय कधी जाऊ. हां चालेल, ठीक आहे.
अर्धा तासात आवरणं होईल नाही. मी तर खिचडी टाकणार आहे, खिचडी टाकेल मग आवरेल.
हां हां चालेल.
खिचडी मी असं म्हणजे तेल ठेव.
माझी पोरगी रडतीये, सारूकडे जायचे.
हा, मी तेल हा आता जस्ट टाकलं.
वापरलं होतं ना तुम्ही, झाकण नाही ठेवत काय? हां हां.
अजून त्याला परतवते असं ते. तेल टा तेल गरम होतं तेवढ्यात शेंगदाणे होतात, तेवढ्यात कांदा कटून जातो, कांदा होतो तेवढ्यात टोमॅटो कटून जातो.
हां, तसंच तसंच करतो.
मग ती खिचडी मी
One hour later.
हो चला आता आमचा मसाला वगैरे छान रेडी झालेला आहे आणि आता ह्या थोडंसं रेडी होऊन येतील. हो का ना? किती वेळ आहे त्याला?
अर्धा तास.
नक्की ना?
हो हो.
<laughs> तर चला मग ह्या रेडी होऊन येतील, मग नंतर आपण भाजी टाकूया. ठीक आहे, आल्यावरती
बाय.
Bye bye.
रुची टाकायला अजून एक मेंबर यायचा आहे आमचा. तर चला मग आता ह्या जातील.
पुढे
A few moments later.
So चला आता आपल्या मेन शेफ जे आहेत तर ते आलेले आहेत. तर आता पाहूया त्या काय काय recipe सगळे मसाले घेऊन आले. सगळे आमच्याकडे होते बरं का, पण ठीक आहे. <laughs> आणि एवढ्या मोठ्या कढईमध्ये आम्ही बनवणार आहोत chicken मसाला. बोलू शकता का ग्रेव्ही बोलायचं, काय बोलशील?
ग्रेव्ही ग्रेव्ही चिकनची ग्रेव्ही, थिकवाली ग्रेव्ही करणार.
तर चिकनची ग्रेव्ही बनवणार. हां, मी काय करू ते सांग मला.
तू मला लसूण दे, लसूण लसूणच्या क म्हणजे हे करून देशील दहा एक तरी.
सोलून देऊ
हां, खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये पण हे करू शकतेस.
येतच आहे ना?
हां, डायरेक्ट आधी धुवू पाक कळ्या सगळ्या धुवून टाक, डायरेक्ट हे कर मग.
बघ एवढं बघ.
ते अजून थोडंसं घे ना, दहा लागतील ना,
काय
दहा एक तरी कळ्या लागतील लसणाच्या.
हां का, मला वाटलं मोजून लागणार आहे. मोजून नाही ना लागायचं. चला आता आम्ही बाकीचा सगळा जो मसाला आहे तर तो करून घेतो. त्याची कोणती पद्धत आहे ते पाहूयात आपण वेगळ्या पद्धतीने. कोणती पद्धत आहे तुमची?
<laughs>
कोणत्या कोणत्या साईडचे आहे तुम्ही लोक?
आम्ही मा म्हणजे माझे सासर मालवण आहे आणि मी म्हणजे मी स्वतः कोकण असते.
तर मालवणीच आहे.
<laughs>
म्हणजे त्या भागातलं तुम्हाला थोडीशी वेगळी recipe पाहायला भेटेल.
नॉर्मलच आमचं.
तर नाहीतरी पण पद्धत थोडीशी वेगळी असेल ना आमच्यापेक्षा.
हा, थोडीशी वेगळी असते.
तर चला मग आता त्या दोघी आवरून येत आहेत तोपर्यंत
चालेल.
मग करू. सो चला तुम्हाला सांगितलं हिने मसाले घरून आणलेले आहेत.
आणि मी
कोणते कोणते आणले सांगा मला.
चला इथे बघा, हा सुहाना chicken मसाला, धणे धणे पावडर, त्याच्यानंतर मिरची पावडर, नंतर हा काश्मीरी लाल तिखट आणि हे आपलं साधं घरगुती मसाला, गरम मसाला.
धने पावडर, लाल मिर्च, घरगुती गरम मसाला. आणि घरचा तिखट मसाला नाही टाकत का तुम्ही?
हां, तिखट मसाला हाच आहे ना घरचा.
तोच आहे का?
हो,
हां, तो घर मग तुमचा घरचा आहे.
हा आमच्या घरचा.
तुमची कोणत्या पद्धत, सासरचा का माहेरचा?
आता हा माझ्या माहेरचा आहे.
माहेरचा. हा जो मसाला आहे तर जे आपण तुम्हाला दाखवलं मी तर ते ही थोडंसं ड्राय रोस्ट करून घेते, म्हणजे त्याची टेस्ट अजून इन्हान्स होईल.
मला चम चमचा आपला असेल तर बरं.
साधा चमचा देऊ आपण.
हा देऊ का? हा चालेल चालेल ना, त्याच्यात थोडा कमी जास्त असेल.
हो चालेल.
आता तिकडे कसं प्रत्येक स्पूनचं आणि असं सवय झाली. आता आपण chicken chicken करायचं तर कुठलं काय असं, म्हणजे असं थोडेसे कसे पॅकेटमधले मसाले राहतात ना, म्हणून थोडंसं ड्राय रोस्ट करायचं बस, हलकेसे गोल्डन म्हणजे असं होईपर्यंत बस, नाहीतर ते करपून पण द्यायचे नाही, नाहीतर मग ते टेस्ट निघून जाते ना.
अरे सवय झालेली असते ना. हां मग वेगवेगळं. हां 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 जास्त पण करतो.
हा माझ्याकडे पण आहे, हा असा वालाच आहे, पण कसं आम्ही यूज नाही करत रे जास्त, मग त्याच्यामुळे.
पटकन पटकन होतं गं त्याच्यामध्ये. हां, तू याच्यात ग्रेव्ही असं हे करून घेशील, टोमॅटोची ग्रेव्ही हां करून घे ना, तर मग ते
काय करू आता? टोमॅटो टाकू आता. तर चला आता कांदा टोमॅटो छान थोडंसं ब्राऊन ब्राउनिश झालं आहे, तर याच्यामध्ये मी टोमॅटोची ग्रेव्ही ॲड करते
थोडीशी लसूण घालून घे आणि ते पण रोस्ट करशील.
आणि त्याच्यानंतर थोडासा जो लसूण आहे छान ठेचून घेतला आहे, तर तो पण ॲड करूया.
मग आपण मसाला घालूया. गॅस मोठा हे करून घे तुला
मिक्सअप करू. पहिले ते मसाले टाकायचे का हे वाले, म्हणजे तरी छान येते.
मिक्स. कुठले हे वाले? हा वाला का म्हणतेस?
हां हां,
हो चालतंय ना, तसं पण चालेल.
कारण की हे सगळं टाकल्यावर ते तरी यायला टाईम लागेल, नाही का?
हां चालतं, तसं पण चालतं.
तू कसं करते?
नाही मला कसं पण चालेल, कारण ते तेलामध्येच हे होणार आहे ना, त्याच्यामुळे तरी यायचं म्हणजे ते येणार शेवटी असं होते.
हां ना, तेलामध्ये. हां हां, नाही असे टाकले ना तर पटकन तरी येते.
हां म्हणजे काय करूया, पहिलं हे टाकूया की
हां हां, तेच टाकते आणि मग लगेच हा मसाला टाकते.
बरं टाकू.
हो,
आता इथे जवळून शूट कर, भाजशील ना, सांभाळून कर.
जवळून दाखवू. कमी करू थोडं,
हां कमी कर.
हे दाखवायचं पहिले. तू हलव असं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे
आता इथे बघते आपण सगळे मसाले घालून घेतलेत आणि तेलामध्ये मस्त असे ते एक फ्राय करून घेऊया.
फ्राय करून घेऊया.
याच्यानंतरची आपली स्टे स्टेप आहे ही मसाला, म्हणजे आपण
A few moments later.
आलेला आहे.
तर असं कलर आलाय त्या मसाल्यांचा आणि वास सुद्धा छान येतोय. पुढे माहिती नाही कसं.
चला कधी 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 खाईल असं झालं.
<laughs> बरं आता नेक्स्ट स्टेप टाकून घेऊया इकडे.
दे आता
हे बघता, हे कांदा खोबऱ्याचा असं मसाला टाकून घेऊया, अद्रक लसूण पेस्ट हळूहळू टाकू.
आम्हाला मसाला. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. कढई पकडते का?
थोडं काहीतरी घेतलं असतं ना.
हां, त्यांनीच पकड.
हां नाही आता सर्व काय नाही बघ.
हलकंसं थोडंसं गरम होईपर्यंत ठेवून देऊया असंच एक
हम्म. वाफ घेऊन आता वाफ घ्यायला आपल्याकडे तेवढं मोठं काय नाही ठेवायला, असंच कमी गॅसवरती ठेवूया.
एक जीव. हां, बरं असंच घेऊ ना, काय होतंय. कमी गॅसवर ठेवून देऊया थोडा वेळ.
चला आता ग्रेव्ही छान थोडंसं तेल सुटलंय, तर आता आम्ही त्याच्यामध्ये हे जे मिठाचे पीसेस आहेत ना तर ते ॲड करून घेतो.
नंतर chicken ॲड करू, सगळे घालून घेऊया. आणि अळणीतला थोडासा मसाला लागेल कारण त्याला चव नाही येणार ना, म्हणून त्याच्यासाठी फक्त हे एक जीव.
हां थोडंसं, हां बस आता हे पोरांना ठेवूया थोडेसे पीसेस.
या याला पण थोडंसं पाणी टाकावं लागेल.
नाही पहिले असं शिजू दे, झाकण हे करून.
नाही नाही, याच्यात थोडंसं पाणी घाल, म्हणजे ते चिकनचं शिजलेलं पाणी, नाहीतर मग त्याला टेस्ट नाही येणार ना, असं बोलते.
हे पाणी घालू का? हां का हां पोरं एवढं थोडीच पाणी खाणार आहे.
हां तेच म्हणते मी की त्याला टेस्ट नाही येणार नाहीतर याला ना, म्हणून बोलत होते.
पहिले तसंच हे परतू दे थोडंसं, मग नंतर पाणी ॲड करू.
मोठं करते गॅस थोडं
हां झाकण ठेवा आता. कोथिंबीर कट करून टाकू असं
हां हां, शेवटला टाकायची कोथिंबीर.
शेवटी टाकायची.
कट करून घे पाहिजे तर.
हा मग तेव्हाच करू. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त झणझणीत असं आपलं chicken ग्रेव्ही रेडी आहे. आणि इथे मुलांसाठी बनवलेलं आहे ते म्हणजे अळणी टाईप. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त तर्री आलेली आहे. तर चला एवढं मोठं झाकण नाही त्याच्यामुळे थोडासा इश्यू येतो झाकण ठेवायचा. आणि त्याच्यानंतर इथे आणि आणि याच्यामध्ये जिरा राईस लावलेला आहे.
One hour later.
चला अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. आमचा सगळ्यांचा लुक तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आम्ही चपाती आणि तांदळाची भाकरी तर ही बाहेरूनच आणलेली आहे, कारण की मग एवढं सगळं करत बसण्यामध्ये मग enjoy करायचं राहून जातो. तर चला आता फोटोज वगैरे शूट करणार, थोडेसे रील्स वगैरे शूट करणार, ते तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर चला आता सगळे येतीलच. सो तुम्ही पाहू शकता इथे फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत आणि असा आहे आमचा लुक फायनल. तर चला मग आता आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले, ते तुम्हाला पाहायला भेटतीलच. रील्स शूट केला खूप सगळा टाईम लागला, रील्स चौघींचं एकत्र सेम यायला पण टाईम जातो, हो का नाही? आणि आता काय करायचं बोला?
Dinner dinner time.
Dinner time. तर चला मग आता मस्त जे झणझणीत आपण बनवले चमचमीत त्याचा आस्वाद घेऊयात. तर चला, तर तुम्ही पाहू शकता किती आम्ही वाढतोय सगळ्यांना.
Let's go. बरं, तू तिथे बसते का?
बच्चे कंपनी.
तिच्या बाजूला
ये काय द्यायचंय? फ्रुटी द्या रे यांना एक एक. पण जेवल्यावरती खा ना, प्या ना.
नको जेवतो. तिला फ्री एवढं नको.
हे माझी फोडलेली होती.
अभिज्ञा
अरे माझी फोडलेली होती अशी
साधं झाल्यावर
हा का?
टिफिनची.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही हे असं हे आणलेलं आहे, काय बोलतात पंतरवाळी, आणि हे द्रोण ना.
तुला भाकर सॉरी तू एक मिनिट, सॉरी तू चपाती खाणार की भाकरी खाणार?
आणि इथे भाकरी, इथे चपाती.
सावी, तू चपा- भाकरी नाही खाणार?
भाकरी.
हा, भाकरी.
पहिले खायचा, नुसतं पिऊ नका.
हळू बोलायचं, हळू बोलायचं.
श्रेयांश, चपाती देऊ का भाकरी?
ये तू तुला कसा
चपातीच दे पोरांना.
चपाती.
प्रत्येकाच्या मुलाला कसं लागणार आहे आपापल्या मुलांना आपापल्या
श्रेयांश श्रेयांशला दे, श्रेयांशला दे ना.
हो, लावून देते.
राम राम चपाती.
अजून एक. हा, दे ना सावी, फास्ट कर.
पासिंग.
प्रत्येकाच्या मुलाला कसं लागणार आहे आपापल्या.
मला का चपाती चपाती.
आणि सगळ्यांनी पोटभर जेवा.
हॅलो दे, हॅलो दे, हॅलो दे, हॅलो दे. अरे मला आहे रे. अरे दे मला, दे मला दे.
बस ना खाली.
ए घे.
हा, एक.
अरे मला
हळू
पिऊ का?
बस ना, बस.
आई, हे साधं झालं.
मधू,
आपल्यातलंच पोरांना पिऊन थोडं. तर जेवणासोबत पिलं तर पुरे.
उत्कर्षा,
हा?
आई, हे साधंच आहे.
राम,
काय कर,
पण साधंच आहे.
अद्वैत,
हे मी काय म्हणते, पोरांना प्लेटी आणू का बाजूला?
श्रियांश, श्रियांश,
हा, चालेल. नाही का नाही? मी आता काही पंधरा वीस
आई आई
सावी, ये कडक आहे, याच्यात काहीच नाही, बघ धरता येत नाही डायरेक्ट.
आई तुला इथं
नाही का अभिज्ञा, हाय कर.
अभिज्ञा, अभिज्ञा,
तुला इथं पाहिजे इथं.
उत्कर्ष.
तो चला तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही वाढून घेतलेला आहे. तर आता मस्त आस्वाद घेतो.
Wow, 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 wow.
So अरे बोला काहीतरी, बोला ना.
So I can be your friend.
तर कसं झालंय काय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करूच, ते पण जेवण झाल्यानंतर. तर त्याच्या पहिले या सगळे जेवायला.
या जेवायला.
या देवाला सगळे.
हे असं कर, असं कर, असं
ये कसं झालंय रे?
छान
सावी, असं कर ना.
हे राम, कसं झालंय? अद्वैत, श्रियांश, सावी, अभिज्ञा.
छान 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 छान.
हम्म, चला आता आपण टेस्ट करूयात. आता आम्ही पण खातो. तर थांबा आता ह्या टेस्ट करतील.
छान छान छान
ये कसं आहे? तिनेच बनवलंय. <laughs>
खुश करून खाते.
मस्त झालंय. तर चला आता मस्त खाऊयात.
हे असं आमच्या घरी.
सो फायनली आमचं जेवण झालेलं आहे. तर थोडासा पसारामुळे ते सगळ्यांनी मिळून आवरला, तर मग त्याच्यामुळे काही जास्त लोड नाही येत एकावरतीच. तर मग चला आता सगळं रेडी झालेलं आहे, सगळं मी व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे. जे थोडंसं राहिलं तर ते पण साईडला काढून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. तर चला मग आता आराम करावं बोललेलं, परंतु आता एवढं खाल्लं आहे तर मग हे बोलले थोडंसं चालून येऊयात. तर मग चला आता आम्ही चौघी चालून येतो, पोरं घरी झोपवणार आहोत, कारण की पोरांचा एवढा गोंधळ असतो ना, तर मग त्याच्यामुळेच व्यवस्थित व्हिडिओ एंड नाही करता आला मला, कारण की मग तेच मुलांची गडबड वगैरे चालू होती. मग ते लोकं गेले पटकन तसेच पटापट आवरून. तर चला असो, तर असं होता आजचा आमचा दिवस. तर मस्त party केली, houseparty बोलू शकता तुम्ही.
तर तेच बऱ्याच दिवसापासून चाललेलं, परंतु काही ना काही काही ना काही यायचं आणि मग ते कॅन्सल व्हायचं. तर चला मग अशाच पार्ट्या तुम्हाला पुढं पाहायला भेटतीलच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ ते सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.